Bajrang Sonawane यांची काल केज येथे विजय रॅली काढण्यात आली होती आणि याच रॅलीमध्ये भाषण करताना त्यांनी परत एकदा धनंजय मुंडे यांच्यावर टीका केलेली आहे. तुम्ही माझी पात्रता काय आहे विचारत होता, माझी पात्रता काढली, माझं प्रारब्ध काढलं, माझी काय पात्रता आहे हे तुम्हाला बीडच्या जनतेनं दाखवूनच दिलेलं आहे आणि माझा नाद करू नका, माझ्याकडे हाना मारा पाडा अशा रेकॉर्डिंग सुद्धा भाऊसाहेबांच्या आहेत. भाऊसाहेब म्हणजे अर्थातच धनंजय मुंडे. तर नक्कीच बजरंग सोनवणे कालच्या भाषणामध्ये काय म्हटले तर सगळ्यात अगोदर त्यांनी सांगितलं की मी 32 वर्षापासून राजकारणात आहे आणि मी बीडच्या जनतेला चांगलंच ओळखत असतो. ज्यांना अभिमान आलेला आहे, ज्यांना घमंड आलेला आहे, अशा लोकांना बीडची जनता कधीच जवळ करत नाही आणि अनेक वेळेस समोरच्यांनी माझी पात्रता काढली, माझं प्रारब्ध काढलं. मी सुद्धा पत्रकारांना वगैरे सांगून ठेवलं होतं की मी माझी निवडणूक पूर्ण याच गोष्टीवर लढणार आहे आणि बीडच्या जनतेच्या मनामध्ये मीच खासदार होणार आहे हे तर अगोदरच आहे, त्यामुळे मला गॅरंटी आहे आणि जे माझी पात्रता काढतात त्यांना माझी पात्रता मी नाही तर बीडची जनता दाखवल्याशिवाय राहणार नाही असं ते म्हटले. पुढे त्यांनी हे पण म्हटले की मी खासदार झालोय तेव्हापासून बीडच्या प्रत्येक व्यक्तीला असं वाटत असतं की ते स्वतःच खासदार झालेले आहेत. पुढे बोलताना त्यांनी हे पण सांगितलं की मी निवडून आल्यानंतर सगळ्यात पहिला फोन शरद पवार यांना केला आणि ज्या दिवशी निकाल लागला त्याच दिवशीच्या रात्री मी जरांगे पाटलांना पण भेटायला गेलो होतो आणि मी स्पष्टपणे सांगतोय की माझ्या विजयामध्ये जरांगे पाटलांचा वाटा आहे म्हणजे आहे. तर पहिल्यापासून ही टीका होत आहे की जरांगे पाटलांमुळेच पंकजाताईचा पराभव झालेला आहे आणि जेव्हा बजरंग सोनवणे यांनी अशा प्रकारचं स्टेटमेंट केलं त्यावरून स्पष्टपणे कळतं की पंकजाताईंचा पराभव करण्यासाठी बऱ्यापैकी फिल्डिंग लावण्यात आलेली होती. नाहीतर बीडमध्ये कोणाला जरी जाऊन विचारलं तर पंकजाताई आणि धनंजय मुंडे एकत्र असताना ते हरू शकतात या गोष्टीवर कोणीच विश्वास ठेवणार नाही. परंतु यावेळेस एक्सेप्शनल फॅक्टर मनोज जरांगेचा झाला आणि त्याच कारणामुळे पंकजाताई निवडणूक हरलेले आहेत. नाहीतर पंकजाताई हरणं शक्यच नव्हतं, ते पण धनंजय मुंडे साहेब सोबत असताना. परंतु फक्त जरांगे पाटीलचा जो फॅक्टर ठरला त्यामुळेच पंकजाताईचा पराभव झालेला आहे आणि हे कालच्या सभेमध्ये बजरंग सोनवणे यांनी स्वतः बोलून दाखवलेलं आहे. कालच काय, या अगोदर सुद्धा त्यांनी बोलून दाखवलं होतं की हो, जरांगे पाटलांचा 100% हात आहे माझ्या विजयामध्ये, अशा प्रकारचं स्टेटमेंट तर त्यांनी निवडून आलेल्या दिवशी पण दिलं होतं. त्यानंतर पुढे बोलताना त्यांनी सांगितलं की अनेक वेळेस माझ्यावर अशी टीका झाली की माझ्या मुलीला मला निवडून आणता आलं नाही, परंतु आज त्याच गावातून मला सगळ्यात जास्त 4 अंकी लीड दिलेली आहे, जे की आतापर्यंत इतिहासामध्ये कधी एवढी लीड कोणालाच भेटली नव्हती, हे पण सांगितलं. पुढे बोलताना असं म्हटलं की मतदानाच्या दिवशी तर अनेक ठिकाणी मारा पाडा हाना काय करायचं ते करा, पण मतदान ताई साहेबांनाच पडलं पाहिजे अशा प्रकारच्या ऑर्डर भाऊसाहेबांच्या होत्या. भाऊसाहेब म्हणजे अर्थातच धनंजय मुंडे यांच्या होत्या आणि बऱ्याच ठिकाणी केंद्र पण ताब्यात घेण्यात आले होते, अशा प्रकारचा पण आरोप बजरंग सोनवणे यांनी कालच्या भाषणामध्ये केला. आणि केंद्र हातामध्ये घेऊन सुद्धा लीड जास्त मिळवता आली नाही आणि एवढ्या सगळ्या तुमच्या हातात सगळी पॉवर होती, सगळ्या गोष्टी असताना सुद्धा माझा विजय झालेला आहे. यावरून असं दिसतं की माझ्या पाठीमागे किती मोठी जनता बीडची उभा राहिलेली होती आणि हा विजय माझा नसून बीडच्या जनतेचाच आहे असंच मला दिसून येतं. आणि आता तरी कुठं हे सगळे धंदे बंद करा, नाही तर बजरंग सोनवणे कोण आहे आणि त्याची काय लायकी आहे हे दाखवल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा थेट इशाराच बजरंग सोनवणे यांनी धनंजय मुंडेंना दिलेला आहे. आणि त्याचसोबत मला फक्त एकाच समाजाने मतदान केलेलं आहे अशातला पण काही भाग नाही, मला सगळ्याच लोकांनी मतदान केलेलं आहे. स्पेशली वंजारी यांनी पण मतदान केलं आहे, त्यांनी 2-3 गावाची नावं पण घेतली, त्या ठिकाणी वंजारी समाज जास्त होता तरी पण मला मतदान भेटलेले आहे. तर सांगण्याचा उद्देश की मला सगळ्यांनीच मतदान केलेलं आहे, एकाच समाजानं केलंय अशातला काही भाग नाही, मी सगळ्या समाजाचा, मी पूर्ण बीडचाच खासदार आहे अशा प्रकारचं ते बोलले. आणि सोबतच आता मी खासदार आहे या नात्यानं आपल्या जेवढ्या काही विधानसभा आहेत बीड जिल्ह्यातल्या त्या सगळ्या निवडून आणायचा निश्चय केलेला आहे. स्पेशली केजची विधानसभा तर आपल्याला जिंकायचीच आहे अशा प्रकारचा निर्धार पण त्यांनी केला. तर आता अशा प्रकारे धनंजय मुंडे यांच्यावर टीका केल्यानंतर आता धनंजय मुंडे काय रिप्लाय देतील याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.